सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्या पेठे लिखित कथा जनातल्या मनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि सध्या आपण जी त्यातली गोष्ट वाचत आहोत त्या गोष्टीचं नाव आहे दोन ध्रुवांवर. मागच्या भागात आपण बघितलं की मेरीचं जे मत होतं ते लिंकनच्या अगदी विरुद्ध होतं. तिला असं वाटायचं की नोकरांना गुलामांसारखंच वागवलं पाहिजे. आता याच्या पुढे सुरू करते. तर अशी विचारसरणी असलेल्या मेरीकडे एक नोकराणी टिकली चांगली अडीच वर्ष. शेजाऱ्या पाजाऱ्यांना आश्चर्य वाटलं, चर्चा सुरू झाली. पण अंदर की बात अशी होती की लिंकननं त्या नोकराणीला सांगितलं होतं की बाई काहीही बोलल्या तरी ते ऐकूच आलं नाही असं वागायचं आणि काम करत राहायचं. त्याबद्दल मी तुला दर आठवड्याला एक डॉलर देत जाईन. त्यामुळं बरेच दिवस सर्व सुरळीत चालू होतं. पण एकदा मेरी तिला खूप रागावली. नोकराणी बिचारी रडू लागली. तेव्हा लिंकननं तिला स्वयंपाकघरात नेऊन समजावलं, अगं गेली कित्येक वर्ष मी जे सहन करतोय ते तुला पाच मिनटं सहन करता येत नाही. या उद्गारातलं कारुण्य हृदयाला स्पर्श करणार आहे. त्यानंतर त्या बाईने कधीही तक्रार केली नाही. पुढे दोन वर्षानंतर तिचं लग्न झालं. मग तिनं नोकरी सोडली. लिंकन राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ती त्याला भेटायला गेली. लिंकननं तिला ओळखलं. तिला जेवायला थांबायला तो सांगणार होता, पण मेरीला ते आवडणार नाही म्हणून फळांची टोपली तिला भेट दिली आणि पुन्हा अवश्य या असं तो म्हणाला. लिंकन सहा महिने फिरतीवर गेला की तिला फार ताण येई. मग ती लिंकनला पत्र लिहित असे, या सुंदर संध्याकाळी तू इथं असतास तर मला फार बरं वाटलं असतं. तू दूर गेलास की मी दुःखी होते. मुलंसुद्धा तुझी आठवण काढतात. मग लिंकनही उत्स्फूर्तपणे लिहित असे, तू जवळ असलीस की वाटतं कामात व्यत्यय येतो, पण आता मात्र सारखं काम काम आणि काम, आयुष्य बेचव झालंय. असं एकमेकांशी त्यांची ओढ दाखवणारे काही प्रसंग त्यांच्या आयुष्यात आले, पण फार थोडे. चार वर्षांचा एडी घटसर्पाने आजारी पडला. दोघांनी त्याची सेवा शुश्रूषा केली. दुर्दैवानं त्यांना यश आलं नाही. त्याच्या मृत्यूनंतर लिंकननेच तिला सावरलं. तोच तिला चार घास भरवी. छोट्या विलीकडे बघून दुःखावर असं सांगे. त्याचा हा चांगुलपणा, प्रेमळपणा तिला फार आवडायचा. मग त्या आवेगात ती मनाशी ठरवायची की लिंकन आता दिवसेंदिवस राजकारणात जास्तच गुंतत चाललाय, तर आपण घराची आघाडी सांभाळूया.
पण ते तेवढ्यापुरतंच. परत मूड गेला की ग्रहचक्र फिरायचं. तिच्या माहेरच्या माणसांचं यथास्थित आदरातिथ्य व्हायचं, पण लिंकनच्या आईला कधी बोलावलं जात नसे. लिंकनचं या सावत्र आईवर फार प्रेम. तो म्हणे, मी आज जो कुणी आहे तो माझ्या आईमुळेच. त्याला वाटायचं आईला हे स्प्रिंगफील्डचं घर दाखवावं, चार दिवस राहायला बोलवावं, पण मेरी पुढे नाईलाज व्हायचा. मग तोच आईला भेटायला जायचा. ती कितीतरी वेळ त्याचं मस्तक थोपटत राहायची. राष्ट्राध्यक्ष झाल्यावर राजधानीत जाण्यापूर्वी तो आईला भेटायला गावी गेला. थरथरत्या हाताने तिथं त्याला मिठी मारली आणि म्हणाली, खरं सांगू, तू निवडून येई येऊच नयेस असं मला वाटत होतं, कारण तुझ्या जीवाला धोका आहे. आता पुन्हा आपली कसली भेट होणार? आता आपली भेट स्वर्गातच. आणि म्हातारीचे शब्द खरे ठरले. अठराशे एकसष्टमध्ये रिपब्लिकन पक्षातर्फे लिंकननं राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकला. अनेकांनी त्याचं अभिनंदन केलं. मेरीला सांगितल्यावर तिला खूप आनंद झाला. इतक्या दिवसांचं तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं. पण त्याचवेळी दुसरीकडे लिंकनच्या खुनाचा कट शिजत होता. त्यामुळे लिंकनला गुप्तपणे वॉशिंग्टनला न्यायचं ठरलं होतं. त्यासाठी तारांचं दळणवळण काही काळ बंद ठेवलं होतं. जाहीर झालेली वेळ बदलून लिंकनला वॉशिंग्टनला आणलं. शपथविधी अगदी साधेपणानं झाला. दिवस होता चार ऑगस्ट अठराशे एकसष्ट. जनरल स्टॉकने माफ करा जनरल स्कॉटने कडक बंदोबस्त ठेवला होता. पण मेरी थोडी नाराज झाली, कारण तिला गाजत वाजत मिरवत येता आलं नाही. खुनांच्या धमक्या येत असल्यामुळे त्यांना तो कार्यक्रम आवरता घ्यावा लागला. खरं म्हणजे या धमक्यांमुळे तीही घाबरली होती, पण लिंकन बरोबरच न्या असं म्हणत होती. पण हे गुप्तहेर खात्यानं ऐकलं नाही. व्हाईट हाऊसमध्ये आल्यावर मात्र तिचं भान हरपलं. स्वर्ग हाती आला असं तिला वाटलं. मग तिनं मनसोक्त खरेदी केली. दोन हजार डॉलर्सचे गालिचे, फर्निचर, कपडे, दागिने, सेंट्स यावर अफाट खर्च केला. बिल जेव्हा लिंकनकडे आलं तेव्हा त्याला कळलं की ही सर्व खरेदी मेरीनं केली आहे. मग राष्ट्राने मंजूर केलेल्या खर्चाव्यतिरिक्त रक्कम लिंकनने आपल्या पगारातून भरली.
दक्षिण राज्य उत्तरेकडील राज्यांच्या विरुद्ध होती, त्यामुळे त्यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं होतं. उत्तरेकडील राज्य गुलामगिरी विरुद्ध लढत होती. जखमी सैनिक, विधवा स्त्रिया, अनाथ मुलं ही परिस्थिती पाहून लिंकन बेचैन झाला होता. दुसरं म्हणजे निवडून आल्यावर लिंकनच्या पुढे अनेक आव्हानं उभी ठाकली होती. गुलामगिरी असलेल्या दक्षिणेकडील राज्यांनी गुलामगिरी राहावी म्हणून संघराज्यातून बाहेर पडायचं ठरवलं. त्यासाठी युद्ध सुरू झालं. लिंकनला स्वतःला अनेक धमकीचे फोन येत, पत्र येत, भयंकर चित्र पाठवली जात. एका चित्रात त्याला फासावर लटकवल्याचं दाखवलं होतं, तर दुसऱ्या चित्रात सैतान त्याला नरकात ढकलत आहे असं दाखवलं होतं. धडपणे कार्यकारी मंडळ बनवता येत नव्हतं. त्यातच अनेक वेळा व्हाईट हाऊसवर काही निमित्ताने पार्ट्या द्याव्या लागत आणि पार्टी म्हटली की लिंकनला धडकी भरे. मग तो मेरीला विचारी, मी आज कुणाशी बोलू? ती बाई आचरट आहे, ती जनरलची बायको आगाऊ आहे, ती मंत्र्याची बायको पुरुषांच्या मागे मागे करते आणि ती दुसरी तर अगदी गोडबोली आहे. मातोश्री, मी जर असं वागलो तर मला ताबडतोब कॅबिनेटमधून बाहेर जावं काढलं जाईल याची कल्पना आहे का आपल्याला? आपला पती कोणत्या पदावर आहे, त्याच्या पुढे कोणत्या समस्या आहेत याचा गांभीर्यानं विचार करण्याएवढी मानसिक प्रगल्भता तिच्याकडे नव्हती. त्या दृष्टीनं ती अतिसामान्य दर्जाच्या स्त्रीवर्गातील होती, पण दुर्दैवानं राष्ट्राची फर्स्ट लेडी होती. मेरीनं मुलालाही दुखवलं. मोठा मुलगा रॉबर्ट हार्वर्ड विद्यापीठात शिकत होता. त्याच्याबरोबरची सर्व मुलं युद्धात सामील झाली, पण मेरीनं रॉबर्टला पाठवलं नाही. शिक्षण संपल्यावर जा हा एकच मंत्र ती जपत राहिली. शिक्षण संपल्यावर तो सैन्यात दाखल झाला. तोपर्यंत युद्ध संपत आलं होतं. त्यामुळे स्वतःच्या मित्रांमध्ये तो टिंगलटवाळीचा विषय बनला. म्हणून त्याला आईचा फार राग येई. लोकांना मेरीचाही राग आला, कारण मेरी दक्षिणेच्या बाजूची आहे म्हणजे शत्रुपक्षाची आहे असा विचार झाला होता. शिवाय तिचे दोन भाऊ मेहुणे या युद्धात लढले होते, पण ते दक्षिणेच्या बाजूने. म्हणून ती जरी गुलामगिरीच्या विरुद्ध असली तरी तसं ती लोकांना पटवून देऊ शकली नाही.
एकीकडे युद्ध चालू होतं, गुलामगिरी असलेल्या राज्यांचा बिमोड करणं चालू होतं. लिंकन सदैव त्यात गुंतलेला असे. त्यात सेनापती मॅक्लिनन त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागत नव्हता, उठाव करण्यास चालढकल करत होता. शेवटी एकदा तर स्वतः लिंकनने सेनापतीपद स्वीकारून हुकूम दिले ते ग्रँट हा सेनापती होईपर्यंत. ग्रँटने मात्र तडफदारपणे दक्षिणेकडील राज्यांचा धुव्वा उडवला. लिंकनने सिनेटमध्ये भाषणात सांगितलेल्या या चार ओळी किती महत्त्वाच्या आहेत पहा. लिंकन म्हणाला, ज्याप्रमाणे दुभंगलेलं घर, तडा गेलेलं घर टिकू शकत नाही, त्याप्रमाणे आपल्या अर्ध्या भागात गुलामगिरी आहे, अर्ध्या भागात नाही. त्यामुळे आपलं संपूर्ण राष्ट्र नष्ट होईल. किती तळमळ होती त्याला आपल्या राष्ट्राबद्दल. अशी तळमळ करणारा, अशी तळमळ असणारा असा नेता दुर्मिळच. मंडळी, आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.